नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
वंदे मातरम म्हणलं. ते गीतही तुमचं आमचं राष्ट्रगीत नाही. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्यविधाता. पंचम जॉर्ज ब्रिटिश साम्राज्याचा राजा तो आमच्या देशात आला,
मनुवादी नीच विचारसरणीच्या भिडेनी पुन्हा एकदा घाणेरडं वक्तव्य केलेलं आहे. भिडे म्हणतोय त्याच्या अनुयायांना की स्वातंत्र्य दिन साजरा करू नका. खरं तर यांच्या विचारातलं आणि मनातलं विष हे आता जगासमोर आलेलं आहे.
आपण तिरंगी झेंडाच पत्करला पाहिजे. या समितीचा निर्णय यायच्या आधीच त्यांच्या टकुरीत काय ते त्यांनी सांगून टाकलं. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीमध्ये म्हणजे ऑल इंडिया गांडू कमिटीमध्ये तिरंगी झेंडा पत्करला गेला असा बोंबला का गेला? ज्या स्वातंत्र्यासाठी लक्षावधी पोरांनी फासावरती लटकवून घेतलं आणि वंदे मातरम म्हणलं, ते गीतही तुमचं आमचं राष्ट्रगीत नाही. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्यविधाता. पंचम जॉर्ज ब्रिटिश साम्राज्याचा राजा तो आमच्या देशात आला अठराशे अठ्ठ्याण्णव साली, त्याच्या स्वागतासाठी रवींद्रनाथ टागोरांना सुचलेलं गीत. काय लायकीचे देश, काय लायकीचे लोक, काय लायकीचं स्वातंत्र्य आणि काय झेंडावंदन. हा हा उशीर झाला पण शिवबानं सांगावा धाडलाय र, ह्याच्यावरती ठाम निर्धाराने आपण सगळ्यांनी उभं राहायचं आणि या वर्षीपासून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मान्य. कसं काय असेल ना, हणगं स्वातंत्र्य असेल तर ते पत्करलं पाहिजे. आपण शिवाजी महाराज मानणारे आहोत, आपण काय भुलगे नाही आहोत. हे सगळं दुरुस्त करू, बदललेली गणित सगळी दुरुस्त करून टाकू. ते आहेत तुमच्या आमच्या रक्तात. या वर्षीपासून नऊच्या ठोक्याला भगवा झेंडा घेऊन गावाबरोबर गाढव खावं लागतं या हिशोबाने तिरंगी झेंडा, तो काही तीन आणि चार मीटरचा नको, उगा काहीतरी दखलपात्र असावं म्हणून. हा, आणि त्याची गीतं ठरवली पाच सात, त्याची पुस्तिकाही छापली. ती गीतं गावोगावी लोकांना द्या, शिकवा आणि ती गीतं म्हणतच हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा काढून स्वातंत्र्य दिन साजरा करायचा. त्या दिवशी कडकडीत उपास करायचा, आमच्या मातृभूमीचे तुकडे झाले म्हणून. रात्री शिवछत्रपती संभाजी महाराज भगवा झेंडा यांना नैवेद्य दाखवून, तुळजाभवानीला नैवेद्य दाखवून असेल ती कोरभर भाकरी खायची. हा, जोपर्यंत पंधरा ऑगस्ट साजरा करतोय तोपर्यंत करायचंच. ज्या दिवशी लाल किल्ल्यावरती फडकवला झेंडा तर संबंध देशावरती हिंदवी स्वराज्य येत नाही तोपर्यंत आमचा स्वातंत्र्य दिन हा दुःखाचाही आहे, हे लक्षात घेऊन कडकडीत उपास करायचा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मनुवादी नीच विचारसरणीच्या भिडेनी पुन्हा एकदा घाणेरडं वक्तव्य केलेलं आहे. भिडे म्हणतोय त्याच्या अनुयायांना की स्वातंत्र्य दिन साजरा करू नका. खरं तर यांच्या विचारातलं आणि मनातलं विष हे आता जगासमोर आलेलं आहे. यांना भारतीय स्वातंत्र्याची आणि देशाची लाज वाटते. या माध्यमातून मी तमाम आंबेडकरवाद्यांना सांगू इच्छितो की आपला बाप आपला उद्धार करता, या देशाचा उद्धार करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, I am firstly and lastly Indian. मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे. तर त्यामुळे प्रत्येक भीमसैनिकांनी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केल्याच पाहिजे. भिडेसारखे विषारी किडे या देशामध्ये आतापर्यंत समाजा समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम करत होते, हिंदू मुस्लिमांमध्ये दरी निर्माण करण्याचं काम करत होते. आता हे विघातक लोक देशविघातक काम करण्याचं, राष्ट्रद्रोहाचं काम करत आहे. अशा लोकांना राहण्याचा या देशामध्ये नैतिक अधिकार नाही. अरे नालायक भिडे, तुला जर हा देश मान्य नसेल तर चालता हो या देशातून निघून जा हरामखोरा. जर या देशाचं जर या देशाचं स्वातंत्र्य मान्य नसेल, हा देश मान्य नसेल, जर या देशाचं राष्ट्रगीत मान्य नसेल तर भिडे तुझ्यासारख्या हरामखोर माणसाला या देशामध्ये राहण्याचा अधिकार नाही. तमाम भीमसैनिकांनी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केलाच पाहिजे. भिडेच्या वक्तव्याचा राष्ट्रद्रोही प्रत्येक भीमसैनिकाने आतापासून भिडेला राष्ट्रद्रोही राष्ट्रद्रोही म्हटलं पाहिजे. कारण जो देशाला विरोध करतो, जो देशाच्या स्वातंत्र्याला विरोध करतो, जो देशाच्या राष्ट्रगीताला विरोध करतो, हा राष्ट्रद्रोही आहे. आणि त्यापासून सर्वांनी सर्वांनी या भिडे नावाच्या नालायकांपासून, याच्या भडकाऊ वृत्तीपासून सगळ्याच बहुजन तरुणाच्या म्हणजे बहुजन समाजाच्या मुलांनी दूर राहावं असं मी आवाहन करतोय. जय भीम.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.